नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. BARTI, SARTHI, MAHAJYOTI, T R T I आणि ए आर टी आयची जी पूर्व प्रशिक्षणासाठीची परीक्षा असते ती संपलेली आहे. तुमचे उत्तर तालिका सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली, त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोर चेक केलेला असेलच. पण बरेच विद्यार्थी वाट बघताय ती म्हणजे निकालाची. आता काही तज्ज्ञ व्यक्ती अशी होते की ज्यांनी निकालाची तारीख सुद्धा घोषित केलेली होती. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, निकालाची तारीख कोणीही सांगू शकत नाही. काही जणांनी सांगितलं होतं की पंधरा ऑक्टोबरला निकाल येईल, मात्र पंधरा ऑक्टोबर गेलेली आहे तरी सुद्धा निकाल का जाहीर झाला नाही? निकाल लावणं हे काम संस्थेचं आहे आणि संस्थेकडे ही निकाल जो देत असतो ती देणारी प्रायव्हेट कंपनी असते. कोणती कंपनी? प्रायव्हेट कंपनी परीक्षा घेत असते आणि प्रायव्हेट कंपनीवर डिपेंड असतं की ती संस्थेला कधी Result हँडओव्हर करते आणि Result संस्थेकडे आला की संस्था आपल्या वेबसाईटवर पब्लिश करत असते. अशाच काय झालेलं आहे, यू पी एस सीचा पेपर अजून बाकी आहे जो की सतरा ऑक्टोबरला होणार आहे. म्हणजे उद्या यू पी एस सीचा पेपर अजून बाकी आहे. तर संस्थेचा असाही विचार असू शकतो की एकदा सर्व परीक्षा पार पडू द्या आणि त्यानंतर आम्ही निकाल लावू, असा सुद्धा त्यांचा विचार असू शकतो. या निकालासाठी जास्त वेळ लागत नसतो, हा निकाल लवकरच प्रसिद्ध होत असतो. पण काही अडचणी सुद्धा असू शकतात, जसे की यू पी एस सीचा आता पेपर अजून बाकी आहे, तो पेपर झाल्याच्या नंतर त्याची आन्सर की येईल आणि त्यानंतर जर निकाल लागायचं म्हटलं तर साधारणतः नोव्हेंबर महिना सुद्धा येऊ शकतो. पण पॉसिबिलिटी हीच होती की ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेवटीपर्यंत आपला निकाल हा प्रसिद्ध होईल, कारण की इथे जास्त निकालाला वेळ लागत नाही. त्याचं कारण असं की यामध्ये कॅटेगरी वगैरे डिवायडेशन नसतं. कॅटेगरी जे आहेत ते ऑलरेडी संस्थेमार्फत डिवाइड केलेले आहेत, म्हणून संस्था आपला निकाल लाग-, लावत असते. आता फक्त पाहण्यासारखी गोष्ट ही आहे की ज्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत किमान त्यांचा तरी निकाल संस्थेने प्रसिद्ध करावा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना एकदाचा दिलासा मिळून जातो आणि आपलं सिलेक्शन होतं किंवा नाही होत तेही त्यांना कळून जातं. त्यामुळे पहा विद्यार्थी मित्रांनो, निकालाला जास्त वाट किंवा जास्त वेट तुम्हाला करावी लागणार नाही आहे. तो निकाल लवकरच प्रसिद्ध होईल. पॉसिबिलिटी आहे की ऑक्टोबर महिन्याच्या शेवटीच प्रसिद्ध होऊ शकते. आता या ठिकाणी काही जण म्हणतील की सुट्टीच्या दिवशी सुद्धा निकाल लागू शकतो का, तर लागू शकतो. त्याचं कारण असं की एकोणतीस आणि तीस तारखेला पेपर होता, मात्र अठ्ठावीस तारखेला रविवार होता, त्याही दिवशी या ठिकाणी BARTI मार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं. तर निकाल जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने लागत असतो. हो, सुट्टीच्या दिवशी सुद्धा निकाल जो आहे तो तुमचा प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. म्हणूनच आता आपण जे निकालची वाट पाहत होते पंधरा आणि सोळा ऑक्टोबर, जो अंदाज काही जणांनी लावलेला होता, जो मागच्या वर्षीवरून किंवा त्याच्या मागच्या वर्षी ज्या ज्या पद्धतीने निकाल लागलेला आहे त्यांच्या बेसिसवर सांगितलेला होता. तर पहा, याच महिन्यामध्ये निकाल लागू शकतो किंवा पुढचा महिना जर युपीएससीचा निकाल त्यांनी पेंडिंग ठेवला, युपीएससी सोबत लावायचा जर विचार केला तर नक्की नोव्हेंबर महिन्यापर्यंत निकाल तुमचा लांबलेला असू शकतो. आता काही जणांचं म्हणणं असं आहे की वेटिंग लिस्ट यामध्ये लागत असते का, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले असतात त्या त्यामधूनच काही कॅन्डिडेट हे अपात्र ठरतात. तुमचं डीव्ही होत असतं, डीव्ही मध्ये जर तुम्ही अपात्र झाले तर मग आणखी काही उमेदवारांना बोलवलं जातं, म्हणून नवीन यादी सुद्धा लागत असते. तर आपण एक दोन म्हणजे दोन दोन याद्या लागलेल्या आहेत असं मागच्या परीक्षेवरून आपल्याला कळतं. म्हणून वेटिंग लिस्ट म्हणा किंवा तुम्ही त्याला प्रतीक्षा यादी म्हणा किंवा अतिरिक्त उमेदवारांची यादी म्हणा, जे म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. काही उमेदवार जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये पात्र ठरले नाही तर इतर उमेदवारांना सुद्धा संधी मिळत असते. म्हणून त्याचा cutoff हा एकदा लागला तर फायनल नाही, नंतर जर काही उमेदवार घेतले गेले तर cutoff हा कमी सुद्धा जात असतो. आता काही जणांचं म्हणणं आहे cutoff किती जाईल, तर ते कोणीही एक्सपेक्ट करू शकत नाही, कारण की यावर्षी जी परीक्षा होती ती जर आपण पाहिली तर मागच्या वर्षीच्या तुलनेत पेपर जो आहे तो आपल्याला थोडाफार मॉडरेट स्वरूपाचा दिसतो आणि विद्यार्थी जी संख्या आहे विद्यार्थ्यांची परीक्षा देणाऱ्यांची ती सुद्धा वाढलेली आहे. म्हणजे पेपरची काठिण्य पातळीही वाढली, ज्यामुळे cutoff कमी होत असतो. पण या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या देखील वाढली, त्यामुळे cutoff जो आहे तो हाय जाण्याची सुद्धा शक्यता आहे. तर आता डिपेंड करतं फायनल Result ज्यावेळी प्रसिद्ध होईल त्यावेळेसच आपल्याला cutoff समजणार आहे. इथे जर तुम्हाला पन्नास साठ सत्तर ऐंशी मार्क्स असतील आणि कोणी सांगत असेल की तुमचं सिलेक्शन होतं तर ते एक्सपेक्ट कोणीही करू शकत नाही किंवा तुमचं सिलेक्शन होत नाही असंही कोणी सांगू शकत नाही. काही कॅटेगरीचे cutoff किंवा काही भरतीचे cutoff हे अत्यंत कमी जात असतात आणि काही कॅटेगरीचे किंवा काही भरतीचे cutoff हे अत्यंत जास्त सुद्धा जात असतात. म्हणून तुम्ही रिझल्टचा वेट करा. इतर जर परीक्षा असेल तुमची तर त्याकडे फोकस करा. याचा निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला समजेलच, जी काही लिस्ट त्यांच्याकडून प्रसिद्ध होईल त्यामध्ये तुमचं नाव जर आलं तर तुम्ही सिलेक्ट झाले आणि नाव आलं नाही तर तुम्हाला पुढे पुढच्या वर्षी जेव्हा परीक्षा होईल तेव्हा सुद्धा संधी उपलब्ध आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. निकालाबद्दल बरेच मेसेज विद्यार्थ्यांचे येत होते. आता त्यांना समजलं असेल की निकाल जो आहे तो कधी लागेल हे एक्झॅक्ट तारीख कोणी सांगू शकत नाही आणि संस्थेने सुद्धा सांगितलेलं नाही की आम्ही या या तारखेला प्रसिद्ध करू, पण लवकरात लवकर आपला निकाल लागेल अशी अपेक्षा आपल्याला असेलच. पण बरेच विद्यार्थी वाट बघताय ती म्हणजे निकालाची. आता काही तज्ज्ञ व्यक्ती असे होते की ज्यांनी निकालाची तारीख सुद्धा घोषित केलेली होती. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, निकालाची तारीख कोणीही सांगू शकत नाही. काही जणांनी सांगितलं होतं की पंधरा ऑक्टोबरला निकाल येईल, मात्र पंधरा ऑक्टोबर गेलेली आहे तरी सुद्धा निकाल का जाहीर झाला नाही? निकाल लावणं हे काम संस्थेचं आहे आणि संस्थेकडे ही निकाल जो देत असतो ती देणारी प्रायव्हेट कंपनी असते. कोणती कंपनी? प्रायव्हेट कंपनी परीक्षा घेत असते आणि प्रायव्हेट कंपनीवर डिपेंड असतं की ती संस्थेला कधी Result हँडओव्हर करते आणि Result संस्थेकडे आला की संस्था आपल्या वेबसाईटवर पब्लिश करत असते. अशाच काय झालेलं आहे, यू पी एस सीचा पेपर अजून बाकी आहे जो की सतरा ऑक्टोबरला होणार आहे. म्हणजे उद्या यू पी एस सीचा पेपर अजून बाकी आहे. तर संस्थेचा असाही विचार असू शकतो की एकदा सर्व परीक्षा पार पडू द्या आणि त्यानंतर आम्ही निकाल लावू, असा सुद्धा त्यांचा विचार असू शकतो. या निकालासाठी जास्त वेळ लागत नसतो, हा निकाल लवकरच प्रसिद्ध होत असतो. पण काही अडचणी सुद्धा असू शकतात, जसे की यू पी एस सीचा आता पेपर अजून बाकी आहे, तो पेपर झाल्याच्या नंतर त्याची आन्सर की येईल आणि त्यानंतर जर निकाल लागायचं म्हटलं तर साधारणतः नोव्हेंबर महिना सुद्धा येऊ शकतो. पण पॉसिबिलिटी हीच होती की ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेवटीपर्यंत आपला निकाल हा प्रसिद्ध होईल, कारण की इथे जास्त निकालाला वेळ लागत नाही. त्याचं कारण असं की यामध्ये कॅटेगरी वगैरे डिवायडेशन नसतं. कॅटेगरी जे आहेत ते ऑलरेडी संस्थेमार्फत डिवाइड केलेले आहेत, म्हणून संस्था आपला निकाल लाग-, लावत असते. आता फक्त पाहण्यासारखी गोष्ट ही आहे की ज्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत किमान त्यांचा तरी निकाल संस्थेने प्रसिद्ध करावा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना एकदाचा दिलासा मिळून जातो आणि आपलं सिलेक्शन होतं किंवा नाही होत तेही त्यांना कळून जातं.
त्यामुळे पहा विद्यार्थी मित्रांनो, निकालाला जास्त वाट किंवा जास्त वेट तुम्हाला करावी लागणार नाही आहे. तो निकाल लवकरच प्रसिद्ध होईल. पॉसिबिलिटी आहे की ऑक्टोबर महिन्याच्या शेवटीच प्रसिद्ध होऊ शकते. आता या ठिकाणी काही जण म्हणतील की सुट्टीच्या दिवशी सुद्धा निकाल लागू शकतो का, तर लागू शकतो. त्याचं कारण असं की एकोणतीस आणि तीस तारखेला पेपर होता, मात्र अठ्ठावीस तारखेला रविवार होता, त्याही दिवशी या ठिकाणी BARTI मार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं. तर निकाल जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने लागत असतो. हो, सुट्टीच्या दिवशी सुद्धा निकाल जो आहे तो तुमचा प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. म्हणूनच आता आपण जे निकालची वाट पाहत होते पंधरा आणि सोळा ऑक्टोबर, जो अंदाज काही जणांनी लावलेला होता, जो मागच्या वर्षीवरून किंवा त्याच्या मागच्या वर्षी ज्या ज्या पद्धतीने निकाल लागलेला आहे त्यांच्या बेसिसवर सांगितलेला होता. तर पहा, याच महिन्यामध्ये निकाल लागू शकतो किंवा पुढचा महिना जर युपीएससीचा निकाल त्यांनी पेंडिंग ठेवला, युपीएससी सोबत लावायचा जर विचार केला तर नक्की नोव्हेंबर महिन्यापर्यंत निकाल तुमचा लांबलेला असू शकतो. आता काही जणांचं म्हणणं असं आहे की वेटिंग लिस्ट यामध्ये लागत असते का, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले असतात त्या त्यामधूनच काही कॅन्डिडेट हे अपात्र ठरतात. तुमचं डीव्ही होत असतं, डीव्ही मध्ये जर तुम्ही अपात्र झाले तर मग आणखी काही उमेदवारांना बोलवलं जातं, म्हणून नवीन यादी सुद्धा लागत असते. तर आपण एक दोन म्हणजे दोन दोन याद्या लागलेल्या आहेत असं मागच्या परीक्षेवरून आपल्याला कळतं. म्हणून वेटिंग लिस्ट म्हणा किंवा तुम्ही त्याला प्रतीक्षा यादी म्हणा किंवा अतिरिक्त उमेदवारांची यादी म्हणा, जे म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. काही उमेदवार जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये पात्र ठरले नाही तर इतर उमेदवारांना सुद्धा संधी मिळत असते. म्हणून त्याचा cutoff हा एकदा लागला तर फायनल नाही, नंतर जर काही उमेदवार घेतले गेले तर cutoff हा कमी सुद्धा जात असतो. आता काही जणांचं म्हणणं आहे cutoff किती जाईल, तर ते कोणीही एक्सपेक्ट करू शकत नाही, कारण की या वर्षी जी परीक्षा होती ती जर आपण पाहिली तर मागच्या वर्षीच्या तुलनेत पेपर जो आहे तो आपल्याला थोडाफार मॉडरेट स्वरूपाचा दिसतो आणि विद्यार्थी जी संख्या आहे विद्यार्थ्यांची परीक्षा देणाऱ्यांची ती सुद्धा वाढलेली आहे, म्हणजे पेपरची काठिण्य पातळीही वाढली, ज्यामुळे cutoff कमी होत असतो. पण या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या देखील वाढली, त्यामुळे cutoff जो आहे तो हाय जाण्याची सुद्धा शक्यता आहे. तर आता डिपेंड करतं फायनल Result ज्यावेळी प्रसिद्ध होईल त्यावेळेसच आपल्याला cutoff समजणार आहे. इथे जर तुम्हाला पन्नास साठ सत्तर ऐंशी मार्क्स असतील आणि कोणी सांगत असेल की तुमचं सिलेक्शन होतं तर ते एक्सपेक्ट कोणीही करू शकत नाही किंवा तुमचं सिलेक्शन होत नाही असंही कोणी सांगू शकत नाही. काही कॅटेगरीचे cutoff किंवा काही भरतीचे cutoff हे अत्यंत कमी जात असतात आणि काही कॅटेगरीचे किंवा काही भरतीचे cutoff हे अत्यंत जास्त सुद्धा जात असतात. म्हणून तुम्ही रिझल्टचा वेट करा. इतर जर परीक्षा असेल तुमची तर त्याकडे फोकस करा. याचा निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला समजेलच, जी काही लिस्ट त्यांच्याकडून प्रसिद्ध होईल त्यामध्ये तुमचं नाव जर आलं तर तुम्ही सिलेक्ट झाले आणि नाव आलं नाही तर तुम्हाला पुढे पुढच्या वर्षी जेव्हा परीक्षा होईल तेव्हा सुद्धा संधी उपलब्ध आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. निकालाबद्दल बरेच मेसेज विद्यार्थ्यांचे येत होते, आता त्यांना समजलं असेल की निकाल जो आहे तो कधी लागेल हे एक्झॅक्ट तारीख कोणी सांगू शकत नाही आणि संस्थेने सुद्धा सांगितलेलं नाही की आम्ही या या तारखेला प्रसिद्ध करू, पण लवकरात लवकर आपला निकाल लागेल अशी अपेक्षा.